नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागात आपण बाजाराला विकण्या निघाली या गवळणीचं नोटेशन, त्याचबरोबर गाण्याला जे काही बॉडी पॅटर्न वाजले आहे ढोलकीचे, त्याचं विश्लेषण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सुरुवातीचा तोडा पाहूयात. तर हा होता गवळणीच्या सुरुवातीला जो ढोलकी तोडा वाजला आहे तो हा तोडा. तर या तोड्याचं नोटेशन आपण पाहूयात. सुरुवातीला ट्रॅडिशनल सु सुरुवात जशी आहे त्याच पद्धतीने ता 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 तीन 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 तीन. यानंतर पुढची फ्रेज आहे धाती घेन धाधी नती धाती घेन धाधी नती कत धागेन धागेन धागे नाती घेनता. धाती गेन धाधी नती धाती गेन धाधी नती कत धागेन धागेन धागे नाती घेनता. तर यानंतरची फ्रेज आहे एक लगे घेन धिनता घेन धिनता घेन धिनता घेन तित्ता घेन. तर या तोड्यामध्ये ही लगी एकूण चार वेळा वाजलेली. माझ्या शेजारी तोड्याचं नोटेशन आहे, त्यामुळे मला वहीमध्ये बघावं लागतं. तर सुरुवात जी आपण बघितली ती ता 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 ता. पुढची फ्रेज धिन तीन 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 धाती गेन धादी नती धाती गेन धादी नती कत धागेन धागेन धागे नाती घेनता. तर धाती गेन धादी नती धाती गेन धादी नती कत धागेन धागेन धागे नाती घेनता. ही फ्रेज एकूण टोटल गाण तोड्यामध्ये दोन वेळेला वाजले आहे. त्यानंतर घेणं धिनता घेणं धिनता घेणं धिनता घेणं तित्ता ही चार वेळेस. आणि त्यानंतर धातरी किटतकची फ्रेज आहे धातरी किटतक तातरी किटतक तातरी किटतक तकडान.
ही फ्रेज दोन वेळेस झाल्यानंतर तिहाई आहे. धातेरी किटतक तकडान ता धा, धातेरी किटतक तकडान ता धा, धातेरी किटतक तकडान ता धा. तर यानंतर गवळण सुरू होते. तर गवळणीमध्ये सुरुवातीला ॲडलिप आहे की ॲडलिप म्हणजे गायकाच्या सोबतीने रिदम वाजत नाही कोणताही. तर बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणी ही ॲडलिपमध्ये येतं. आणि त्याच्यानंतर पिकअप जो सुरू होतो तो बाई माझ्या ग इथून, बाई माझ्या ग यानंतर ता ता हा पिकअप आहे. म्हणजे पि ॲडलिप झाल्यानंतर बाई माझ्या ग बाई माझ्या ग हा पहिल्या वेळेला एकदा झाल्यानंतर सेकंड टाइम धिनता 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 धा धा तीन इथून लगेच चालू होते. म्हणजे यामध्ये दोन पिकअप आहेत. सुरुवातीला पहिला कट आहे बाई माझ्या ग ताता आणि सेकंड आहे बाई माझ्या ग दुधात नाही, इथून दुधात पासून धिनता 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 धा धा तीन इथून पुढे लगेच चालू होते. तो दुसरा पिकअप सुरू होतो तो दुधात या शब्दापासून सुरू होतो. यानंतर बॉडी पॅटर्न आता गाण्यासोबत जी लग्गी वाजली आहे ती लग्गी म्हणजे अगदी बेसिक लग्गी आहे जे आपण बऱ्याच बऱ्याच वेळा ऐकतो. तर लग्गीचं नोटेशनही सोपं आहे. धा धा तीन ना धा तीन धा धा तीन ना धा धा तीन ना धा तीन धा धा तीन ना धा तीन धा धा तीन ना धा तीन धा धा तीन ना धा तीन. तर गाण्याच्या स्पीड सोबत हे वाजवायचं झालं तर ही साधारण लग्गी या अशी वाजते. तर यानंतर ज्यावेळेस उतरणी येतो, उतरणी येते गवळणीमध्ये किंवा आपण पीस सुरू व्हायच्या अगोदर आपण गाणं आपण गाणं कट कट मारतो गाण्याला की, तर तो कट यामध्ये कसा वापरला की किट ताता किट ताता किट ताता किट ता, शेवटी तीन वेळा दुधात नाही पाणी झाल्यानंतर किट ताता किट ताता किट ताता किट ता अशा पद्धतीने या गाण्याचा कट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर सुरू होतो म्युझिक पार्ट. तर म्युझिक पार्टमध्ये जी लग्गी वाजली आहे ती धा धा धिना धा तीन धा धा तीन ना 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 धा धा धिना धा तीन धा धा तीन ना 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 धा धा.
तर या लगीनंतर या एकूण ह्या लगीचे चार चार आवर्तन या लगीची वाजले. त्याच्यानंतर पुढे सुरू होते ती आपण त्याला काही ठिकाणी छपकीची लगी वगैरे बोलतात की धिन तिद्धा तीन तित्ता धिन तिद्धा तीन तित्ता, तर ते धिन तित जो आहे ती स्लॅब पडते. तर तर धिन तिद्धामध्ये तो धिन आहे जो आपण तर्जनीने धिन न वाजवता धीट धीट धीटच वाजवायचा आहे, पण त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं वजन लावायचं नाही, फक्त तो धिन लूज वाजला पाहिजे शाईवरती. जर तो त्याच्यावरती वजन दिलं तर तो असा वाजेल, तिट होईल त्याचा. तर तिट न वाजवता धिन म्हणजे धीला आपण साधारण अनामिका व मध्यमा आणि न ला न ला आपण तर्जनी, म्हणजे त्याच्यावरती कोणतंही वजन न देता अगदी लूज वाजवायचं आहे. आणि धिन तिद्धा त्या तिथला स्लॅब म्हणजे एकूण मध्यमा, अनामिका आणि करंगळी या तीन बोटांनी आपण स्लॅब वाजवतो. अशा पद्धतीने या लगीचा विस्तार होईल. तर धिन तिद्धा तीन तित्ता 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 धिन तिद्धा तीन तित्ता. आणि सात सात आवर्तने या लगीची वाजल्यानंतर त्याला कट पडतो तो म्हणजे ता तिरकिट तक्ता तिरकिट. हा पिकअप आहे अंतऱ्याच्या सुरुवातीचा, म्हणजे अशा पद्धतीने या गाण्याचा अंतऱ्याच्या पूर्वीचा पिकअप वाजतो जो म्युझिक पार्टच्या नंतर येतो. तर अंतरा सुरू होताना धा अंतऱ्याची जी लगी आहे म्हणजे पहिला अंतरा गोकुळच्या या गाई म्हशींचं, तर अंतरा सुरू होताना धा धिनाक तीन ताता ता घे नाक धिन धा धिनाक तीन ताता ता घे नाक धिन, अशा पद्धतीने अंतऱ्याच्या सुरुवातीची लगी. आणि त्याला जोडून उगीच कशाला चाकून बघायचं, इथून लगीचा पुढचा पार्ट म्हणजे दुसरी लगी सुरू होती ती म्हणजे धाता ता घे ना तीन धाता ता घे ना तीन. तर आणि हा तर ही लाईन सुरू झाल्यानंतर उगीच कशाला चाकून बघायचं पैशा विन घेणं, तर पैशा विन घेणं या लाईनला धातीन धिनातीन धातीन धिनातीन धातीन धिनातीन ही लगी सुरू होते.
आणि याचा कट पडतो तो म्हणजे तिटकत धान धान धा. आणि इथून पुढे सेम बाई माझ्या ग दुधात नाही पाणी वगैरे सेम पिकअप आहे. म्हणजे परत एकदा बाई माझ्या ग, तर हे झाल्यानंतर दुधात नाही पाणी, तर दुधात इथून ते धिन ता धिन ता धिन ता धा धातीना धातीन धा धातीना, परत साईन लाईनला जी काही लगी वाजले धा धातीना धातीन धा धातीना धातीन, हीच लगी पुढे कंटिन्यू होईल. सेम दुसरा पीस परत तशाच पद्धतीने वाजेल आणि दुसऱ्या पीस नंतर लागून परत दुसरा अंतरा सुरू होतानाही सेम बॉडी पॅटर्न राहतील की परत दुसऱ्या अंतराची सुरुवात अशाच पद्धतीने होईल, अंतऱ्याला वाजणाऱ्या लगे अशाच पद्धतीने वाजतील. आणि त्यानंतर परत क्रॉस लाईन घेऊन साईन लाईन परत बाई माझ्या ग दुधात नाही पाणी याला सेम बॉडी पॅटर्न वाजतील. तर अशा पद्धतीने आपण बाजाराला विकण्या निघाली या गवळणीचं नोटेशन आज पाहतोय. अशाच काही गाण्यांची तुम्हाला जर बॉडी पॅटर्न किंवा ज्या एखाद्या ढोलकी सोलोची तुम्हाला काही अडचण येत असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी थंबनेलमध्ये त्याचबरोबर टायटलमध्ये शेअर करतोय. ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम येतील त्यांनी माझ्या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता किंवा तुमची काही रिक्वायरमेंट असेल एखाद्या गाण्याची तरी ती देखील तुम्ही सांगू शकता. त्या पद्धतीने मी तुम्हाला नोटेशन देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर हे चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच वेगवेगळ्या गाण्यांचे नोटेशन मिळत राहतील. त्याचबरोबर ज्या बऱ्याच ढोलकी वादकांना ढोलकी शिकण्याची इच्छा असते पण शिक्षणाच्या सोयीच्या अभावी ते ढोलकी शिकू शकत नाही किंवा एखाद्याची शिकण्याची इच्छा असते पण क्लासेसच्या फीजच्या अडचणीमुळे त्यांना शिकता येत नाही, तर अशा लोकांसाठी अगदी बेसिकपासून एक ढोलकी कोर्स सुरू करतोय. तर ज्यांना ह्या ढोलकी कोर्सचा लाभ घ्यायचा आहे अगदी यूट्यूबवरती सर्वांसाठी हा मी सुरू करतोय. तर जे कोणी शिकणारे असतील आपल्या कॉन्टॅक्टमधील तर त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून त्यांनाही ढोलकी शिकता येईल. आणि हे चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन असे काही व्हिडिओ माझे आले तर तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.